काल केंद्र सरकारनं विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, विद्यार्थ्यांच्या यशाचे श्रेय, चांगल्या निकालाचे दावे, पुरविल्या जाणाऱ्या सुविधा आदी कारणांवरून सातत्यानं पालक आणि सामाजिक संघटनांकडून सुप्रीम कोर्टात दाखल याचिकांना अनुसरून देशातील कोचिंग सेंटरला रेग्युलेट करण्याच्या हेतूनं काही मार्गदर्शक सूचना अध्यादेशाद्वारे सर्व राज्यांना आणि संबंधितांना दिल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना पी सी सी डी एच्या वतीनं शहर आणि जिल्ह्यातील क्लासेस संचालकांची मीटिंग संघटनेच्या शिंगाडा तलाव येथील कार्यालयात पार पडली. यानंतर संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी संघटनेची याबाबत भूमिका स्पष्ट केली.
या बैठकीत असं ठरवण्यात आलं की सध्या तरी तात्पुरतं सद ह्या अध्यादेशाला विरोध करायचा नाही. फक्त त्यातील काही तरतुदी आहेत, त्या तरतुदी सोप्या आणि साध्या करण्यासाठी सरकारला निवेदनं द्यायची आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरातील ज्या संघटना असतील त्या संघटनांना एकत्र करून नाशिकला त्या ठिकाणी मिटिंग घ्यायची आणि त्या मिटिंगमध्ये ठरवायचं की या पूर्ण अध्यादेशाला विरोध करायचा की त्यातील काही तरतुदींना विरोध करायचा आणि त्या प्रकारे सरकारला निवेदनं, सरकारचं त्या सरकारबरोबर चर्चा करून त्या ठिकाणी तो मुद्दा सोडवायचा किंवा सरकार जर त्या संबंधित ऐक ऐकत नसेल तर उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात त्या ठिकाणी जायचं आणि आंदोलनं कोणत्या प्रकारची करायची अशी राज्यस्तरीय मिटिंगमध्ये आम्ही पुढील आठवड्यामध्ये चर्चा करणार आहोत आणि मगच आम्ही ह्या अध्यादेशाला अध्यादेशाचा स्वीकार करायचं असं त्या ठिकाणी सर्वानुमते ठरलेलं आहे. आज या बैठकीसाठी नाशिक शहर आणि जिल्ह्यातील बरेचसे क्लासेस संचालक उपस्थित होते. हा मुद्दा आणि हा अध्यादेश हा संपूर्ण देशभर लागू असल्यामुळे विविध राज्यांमधल्या संघटनासुद्धा याला याच्यावरती विचार करून तो स्वीकारायचा की विरोध करायचा हे त्या ठिकाणी लवकरच ठरवतील.
याबाबत राज्य आणि केंद्र सरकारनं त्वरित खुलासा करावा, अन्यथा लोकशाही मार्गानं आंदोलन उभारण्याबरोबरच उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्यात येतील असे संघटनेतर्फे जाहीर करण्यात येईल.